सब्र कर बंदे वो दिन भी गुजर जाएंगे, सब्र कर बंदे वो दिन भी गुजर जाएंगे. मुझे देखकर कल जो हंसते थे वो आज देखते ही रह जाएंगे, वो आज देखते ही रह जाएंगे. त्याग दी ख्वाहिश है सब कुछ अलग कर दिखाने के लिए, त्याग दी ख्वाहिश है सब कुछ अलग कर दिखाने के लिए. सिद्धार्थ भी खोया था भगवान बौद्ध बनने के लिए, सिद्धार्थ भी खोया था भगवान बौद्ध बनने के लिए. शांततेचे महाकारुणिक तथापि गौतम बुद्ध, ज्यांनी महाराष्ट्रात सदाचाराचं सिंचन पेरलं असे जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांच्या कुशीतून महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं ते जगातील सर्वात पवित्र मातृत्व वंदनीय राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. शर्ते कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही, शर्ते कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही. ये रे शिवबा पुन्हा जन्माला, आता म्यानात तलवार उरली नाही, आता म्यानात तलवार उरली नाही. स्वराज्य संकल्पक छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे आदर्शपुत्र छत्रपती संभाजी महाराज, महाराष्ट्राचे आदर्शपुत्र छत्रपती संभाजी महाराज, आरक्षणाचे कैवारी छत्रपती राजर्षी शाहू महाराज, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद. आत्ताचं राजकारण आणि समाजकारण त्यावेळी भगतसिंगांनी पाहिलं असतं तर ते कदाचित सुखदेवला म्हणाले असते, कुछ होठों के लिए मर गए तो कुछ नोटों के लिए मर गए, कुछ होठों के लिए मर गए तो कुछ नोटों के लिए मर गए. होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव से, यार हम भी किन कमीनों के लिए मर गए, यार हम भी किन कमीनों के लिए मर गए. संत बसवेश्वर, संत सेवालाल, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत नामदेव, स्वामी निगमानंद महाराज यांच्या पवित्र स्मृतीला मी पवार कविता विनम्र अभिवादन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. आज आपला हा भारत काजू बदाम सोडता आता गुटखाच प्रसिद्ध झाला, काजू बदाम सोडता आता गुटखाच प्रसिद्ध झाला. अजय अक्षय शाहरुख सुद्धा विमलच खा म्हणाला, अजय अक्षय शाहरुख सुद्धा विमलच खा म्हणाला. बंद झाल्या आता शिक्षणाच्या जाहिराती जुगाड प्रसिद्ध झाला, बंद झाल्या आता शिक्षणाच्या जाहिराती जुगाड प्रसिद्ध झाला. हिंदी मराठी कलाकार सुद्धा रमीच खेळ म्हणाला, हिंदी मराठी कलाकार सुद्धा रमीच खेळ म्हणाला. जॅकी सुद्धा गायछाप खातोय तोही हेच म्हणाला, जॅकी सुद्धा गायछाप खातोय तोही हेच म्हणाला. जंगली रमी पे आओ ना महाराज डायलॉग हाय फेमस झाला, जंगली रमी पे आओ ना महाराज डायलॉग हाय फेमस झाला. गुटख्यामुळे झारेवार सुद्धा इतका श्रीमंत झाला, गुटख्यामुळे झारेवार सुद्धा इतका श्रीमंत झाला. पण या व्यसनामुळे भारताचा तरुण मात्र वाया गेला, पण या व्यसनामुळे भारताचा तरुण मात्र वाया गेला. मी आमचा आम्ही आमचे यात कोणीही रमतं, मी आमचा आम्ही आमचे यात कोणीही रमतं, परंतु देश माझा मी देशाचा म्हणायला वाघाचंच काळीज लागतं, परंतु देश माझा मी देशाचा म्हणायला वाघाचंच काळीज लागतं. घर दार जमीन जुंबला कोणीही कमावतं, घर दार जमीन जुंबला कोणीही कमावतं, परंतु परमवीर शौर्यवीर चक्रवीर कमवायला वाघाचंच काळीज लागतं.
जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला एक ना एक दिवस मरण आहेच, कारण मरण हे जीवनाचं अंतिम सत्य आहे. परंतु तिरंग्यातून पेटून मरायला वाघाचंच काळीज लागतं, परंतु तिरंग्यातून पेटून मरायला वाघाचंच काळीज लागतं. नुसती स्वप्न बघून ती पूर्ण होत नसतात, नुसती स्वप्न बघून ती पूर्ण होत नसतात, ती स्वप्न पूर्ण करायला सुद्धा वाघाचंच काळीज लागतं. ती स्वप्न पूर्ण करायला तुमच्यात हवा आत्मविश्वास, तुम्हाला हवी इच्छाशक्ती, तुमच्यात हवी इच्छाशक्ती आणि तुम्हाला त्या कामाबद्दलची आवड, तेव्हाच तुम्ही कुठेतरी यश संपादन केल्याशिवाय राहणार नाही. एक सांगते, कॉलेजला जाणं, जीन्स पॅन्ट घालणं, टी शर्ट घालणं, आजच्या मॉडर्न युगातलं टेक्नॉलॉजी एज्युकेशन घेणं ही तुमची माझी गरज आहे. परंतु एक सांगते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात सांगतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे दूध जो पितो ना तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. What is the education? एज्युकेशनची व्याख्या करताना असं सांगितलं आहे की education is the most important weapon. We choose the education, we can change the world. या जगाला बदलण्याची ताकद फक्त शिक्षणात आहे. असो, आज 15 ऑगस्ट म्हणजे तुमचा माझा स्वातंत्र्य दिन. आपला भारत देश जेव्हा स्वतंत्र झाला होता तेव्हा आपल्या भारताचे पहिले पहिले अंतराळवीर राकेश शर्मा तेव्हा जेव्हा चंद्रावर गेले आणि चंद्रावरून माघारी आले तेव्हा त्यांची भेट इंदिरा गांधींशी झाली. इंदिरा गांधी त्यांना म्हणाल्या, राकेशजी, तुम्ही जगातील सर्व देश बघितले असतील, जगातील सर्व देश तुम्हाला निरनिराळे दिसले असतील, परंतु आपला भारत देश कसा दिसला? तेव्हा राकेश शर्माने दिलेलं उत्तर खूप सुंदर आहे. ते म्हणतात, सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा. हा आपल्या भारताचा इतिहास आहे की हातात नांगर धरायची पण वेळ आल्यावर त्या हाताने तलवारीसुद्धा धरल्यात. ज्या वीरांनी रक्ताची होळी आणि गोळ्यांची दिवाळी खेळून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं तेव्हा त्यांनी एकच स्वप्न बघितलेलं की माझा आजचा हा भारत देश वेळ पुन्हा येऊ देणार नाही. परंतु आताची युवा पिढी हे सगळं करतंय, परंतु ते वेगळ्या दिशेला जाते असं नाही का वाटत? म्हणून मला म्हणावंसं वाटतं, त्या स्वतंत्रवीरांनी स्वातंत्र्यासाठी खेळली रक्ताची होळी आणि गोळ्यांची दिवाळी, त्या स्वतंत्रवीरांनी स्वातंत्र्यासाठी खेळली रक्ताची होळी आणि गोळ्यांची दिवाळी. आणि आजचे वीर हवं फक्त त्यांना इंटरनेटची जाळी, आणि आजचे वीर हवं फक्त त्यांना इंटरनेटची जाळी. का कुणास ठाऊक व्हॉट्सॲप आणि फेसबुकमध्ये स्वर्ग त्यांनी पाहिला, का कुणास ठाऊक व्हॉट्सॲप आणि फेसबुकमध्ये स्वर्ग त्यांनी पाहिला. आणि म्हणे माझा भारत देश स्वतंत्र झाला, आणि म्हणे माझा भारत देश स्वतंत्र झाला. एक योद्धा होता, तो भविष्यवाण्याकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, हा माझा हात बघून सांगू शकाल का मी युद्ध जिंकू शकेल की नाही? तेव्हा ते गुरुजी म्हणाले, नाही, तुम्ही युद्ध जिंकू शकणार नाही. तेव्हा तो योद्धा म्हणाला, का युद्ध जिंकू शकणार नाही? तेव्हा ते गुरुजी म्हणाले, हा तुमचा हात आहे, या हातावर अशी एक रेष असते, ती रेष तुमच्या हातावर नाही आहे. तेव्हा तो योद्धा तडकन उठतो आणि आपल्या हातावर रेष ओढतो आणि म्हणतो, गुरुजी, आता आली का रेष? आणि तो योद्धा नंतर पूर्ण जग जिंकून घेतो. त्या योद्धाचं नाव आहे अलेक्झांडर. मला हे सांगायचं आहे, आपण अशी पिढी आहे की आपण स्वतःचं नशीब स्वतःच्या हातानं तयार करू शकतो. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, ते स्वतंत्रवीर नाही नशिबाची रेष हातावर म्हणून तलवारीनं ओढून इतिहास रचला, ते स्वतंत्रवीर नाही नशिबाची रेष हातावर म्हणून तलवारीनं ओढून इतिहास रचला. आणि आजचे वीर हा मेसेज 10 ग्रुपवर पाठवा म्हणजे काहीतरी चांगली घडेल अशी अपेक्षा ठेवून बसलाय. आणि वीर हा मेसेज 10 ग्रुपवर पाठवा म्हणजे काहीतरी चांगलं घडेल अशी अपेक्षा ठेवून बसलाय. आणि म्हणे माझा भारत देश स्वतंत्र झालाय, आणि म्हणे माझा भारत देश स्वतंत्र झालाय. मला एक सांगायचं आहे, कोपर्डीत मला एक घटना सांगायची. कोपर्डीतल्या त्या चिमुरडीची 15 वर्षाची होती रे, रस्त्यानं जात होती, काही नराधमानं तिला ओढलं, तिची केसं उथडली, तिचा हात तोडला, पाय तोडला, तिचे केस ओढले आणि नंतर तिचे कातड्यांचे चेंबडे चेंबडे केले आणि तिचा बलात्कार केला. अरे आपण कुठल्या राज्यात आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आठवून बघा, त्या राज्यात कोणत्या स्त्रीकडे वाईट नजरेनं जरी बघितलं ना तर त्याचा शिरच्छेद केला जायचा. म्हणून मला त्या कोपर्डीतल्या त्या चिमुरडीसाठी म्हणावंसं वाटतं, कोपर्डीतल्या त्या चिमुरडीचा अजूनही आवाज घुमतोय, कोपर्डीतल्या त्या चिमुरडीचा अजूनही आवाज घुमतोय. आणि तिच्या वेदनेने पूर्ण भारत रडला, आणि तिच्या वेदनेने पूर्ण भारत रडला, तरीही त्या नराधमाच्या पापाचा अजूनही नाही का भरला घडा, तरीही त्या नराधमाच्या पापाचा अजूनही नाही का भरला घडा. आणि तो दुसऱ्या शिकारीच्या शोधात बसला, आणि तो दुसऱ्या शिकारीच्या शोधात बसला आणि म्हणे माझा भारत देश स्वतंत्र झाला, आणि म्हणे माझा एक भारत देश स्वतंत्र झाला. एक उदाहरण द्या, साधं पान आहे, ते पान तोपर्यंत सुंदर दिसतं जोपर्यंत चित्रकार त्याच्यावर रंगवून चित्र काढत नाही. परंतु आपला भारत देश वीरांच्या रक्तांनी रंगला होता, परंतु आता तेच वीर भीक मागतात जेवणासाठी, म्हणतात काय अपेक्षा बघितल्या तुमच्याकडनं, कसं जगायचं. परंतु अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आठवून बघा, छत्रपती शिवाजी महाराज स्वतःपेक्षा, स्वतःच्या घरादारापेक्षा स्वतःच्या मावळ्यांना जास्त लक्ष देत होते, परंतु आजचे वीर भीक मागतात जेवणासाठी. म्हणून मला म्हणावं असं वाटतं, अन थांबले जायचे शेतकरी संपावर टिकणारा आणि टिकवणारा सुखाचा घास, अन थांबले जायचे शेतकरी संपावर टिकणारा आणि टिकवणारा सुखाचा घास, अन लागेल सुखाचा त्यांना डोळा, अन लागेल सुखाचा त्यांना डोळा, तेव्हाच खरे म्हणू माझा भारत देश स्वतंत्र झाला, आणि तेव्हाच खरे म्हणू माझा भारत देश स्वतंत्र झाला. काही आता काहींना घराची कसली दया राहिलेली नाही आणि काहींना नाही कसलीच दया. त्यांच्यातला नागरिक 2 मुलं मुली, मुली 2 वर्ष आणि मुलं 3 वर्ष ट्रेनिंगला जातात, आर्मी ट्रेनिंगला. का कारण जात असतील माहिती? कारण की त्यांना दुःख कळतं, त्यांना कळतं आपल्यासाठी जे सीमेवर लढतात त्यांचं दुःख कळतं. परंतु ही सुवर्ण संधी आपल्याला मिळत नसती, परंतु आपण त्यांची संधी सुवर्ण करू शकतो ना. म्हणून एक छोटीशी रियालिटी सांगते, आपलं युग कुठं आले सध्याला. मध्ये एक पिक्चर आलेला, पिक्चरचं नाव नाही सांगत, परंतु त्या पिक्चरमध्ये असं दाखवलेलं आहे की काय काय तो आठवड्याला पिक्चर बघतात आणि काहींचा दिवसच जात नाही तो पिक्चर बघितल्याशिवाय. त्या पिक्चरमध्ये असं दाखवलेलं आहे की आईवडिलांना सोडून, आईवडिलांना बदनाम करून आणि आईवडिलांना दुखवून जर पळून जाऊन प्रेम केलं ना तर ते प्रेम सक्सेस होतं. मग मला सांगा, आईवडिलांसाठी प्रेम करणं, आईवडिलांना सोडून प्रेम करणं आणि आईवडिलांना दुखवून प्रेम करणं हे कुठलं युग आहे? हे कुठलं युग आहे?
आईवडिलांसाठी प्रेम करणं हे कुठलं युग आहे? आणि तो पिक्चर नंतर खूप सक्सेस झाला आणि तो पिक्चर नंतर खूप सक्सेस झाला. त्या पिक्चरमधील कलाकारांची नाव नाही सांगत, परंतु त्या पिक्चरमध्ये कलाकारांचे लोगोचा 10वीचा आणि 12वीचा पेपर होता. ते सगळे गाव नाही सांगत, परंतु ते सगळे सगळ्यांच्या मीडिया सगळे सगळे हेच म्हणत, आज ह्याचा पेपर, आज त्याचा पेपर, हे झालं असेल का, ते झालं असेल का, अभ्यास झाला असेल का, वही आहे का, पेन आहे का, हे दिसेल का, ते दिसेल का, सगळं दिसेल. परंतु माझी जशी आई तशी दुसरी आई म्हणजे माझी धरणी माता, माझा जसा बाप तसा दुसरा बाप म्हणजे सैनिक, हे दिसतील का? म्हणून मला त्या आईवडिलांसाठी म्हणावंसं वाटतं, बाप काढलास घराबाहेर, दारात रडते आई पण, रोज बायकोला म्हणायलास बायको तुझ्यासाठी काय पण, तुझ्यासाठी काय पण. जरा अरे जरा आठवून बघ त्या माईचे दिवस, तू पोटाला यावं म्हणून किती केले नवस, इकून तिकून देव तिच्या नवसाला पावला, तुझ्यासारखा हिरा तिच्या पदरात गावला. लहानपणी आई तुला शेतात न्यायची, ऊन लागू नये म्हणून स्वतःच्या पदराची सावली तुला धरायची, भूक लागली म्हणून टाय टाय रडायचास, माईचं दूध संपलं रक्त सुद्धा ओढायचास, रक्त पिऊन पोसला असले का रक्ताचा तरी ठेव मान, पवित्र अशा मातेचा करू नको अपमान. आता एक कर दारातल्या महिला घरात आण, किती दिवस जगणारे झाडावरचं पिकलं पान, तू रोज गोडधोड खा पण म्हाताऱ्या माईला घरात आण, तू रोज गोडधोड खा पण म्हाताऱ्या माईला शिळी भाकर तरी वाढ. शिळी भाकर वाढताना बायको आडवी आली ना तिला घराबाहेर काढ, ती घराबाहेर जाणारच नाही असं मी तुला बॉन्डवर लिहून देते. यदा कदाचित जर ती गेलीस तर मला येऊन भेट, मी तुला दुसरी करून देते. आंधळा नाहीस पांगळा नाहीस तुझीच तुला कळली नाही किंमत, आंधळा नाहीस पांगळा नाहीस तुझीच तुला कळली नाही किंमत. नवरा मायबापाला सांभाळतो म्हणून घराच्या बाहेर जाण्याची कुठल्याच बायकोत नसते हिंमत, नवरा मायबापाला सांभाळतो म्हणून घराच्या बाहेर जाण्याची कुठल्याच बायकोत नसते हिंमत. अरे मायनं वाघ बनवलंय त्याला वाघ, दुर्दैवानं तिलाच उरलं नाही बायपण. खरा मर्द अशील ना मायबापांचं दर्शन घेऊन मायबाप तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. अरे देवासारखा बाप तुझा तोही सोडलास वाऱ्यावर, तुझ्या पोटाची खळगी भरावी म्हणून तो पाठीत जायचा धाऱ्यावर. तुझ्या शिक्षणासाठी किती सावकार उपसले होते, त्याच्या हितभर जमिनीसाठी किती पाठी सुरेख उपसले होते. तुला नोकरी लागली म्हणून बापाने गावभर वाटली होती साखर, दुर्दैवानं त्याच्याच ताटात उरली नाही चतकोर सुद्धा भाकर. अरे तू शांत जगावं म्हणून बाप राब राब राबतोय, तुला शांत झोप लागावी म्हणून बाप रातभर देवळात जागतोय. अरे माणूस जितका चंद्रावर गेला ना तितकाच खाली गेलाय खोल, अरे माणूस जितका चंद्रावर गेलाय ना तितकाच खाली गेलाय खोल. प्रगती झाली आहे ना माणसाची. अरे माणूस जितका चंद्रावर गेला ना तितकाच खाली गेलाय खोल. जगातल्या अनोख्या संस्कृतीचा घरातच ढळलाय तोल. दुर्दैवानं त्यांच्याच संसारावर उरलं नाही साहेब. पण खरा मर्द असेल ना मायबापांचं दर्शन घेऊन मन, मायबाप तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. असो, आपलं काय चाललं होतं, माझी जशी आई तशी दुसरी आई म्हणजे धरणी माता, माझा जसा बाप तसा दुसरा बाप म्हणजे सैनिक. जेव्हा त्या सैनिकाला कळतं तेव्हा एका पण नरधमाच्या लक्षात आलं नाही का, एका पण मीडियावाल्याच्या लक्षात आलं नाही का, त्याचं घरदार काय करत असतील, त्याचे मुलंबाळ काय करत असतील, तो किती तळपत असेल, तो किती तळपत असेल.
तो किती तळपत असेल, त्याला बाप आहे का? परंतु आता वेळ अशी आली की ज्या शेतकऱ्याला आपण बळीराजा म्हणत होतो त्या शेतकऱ्याला संपावर जावं लागतं. शेतकरी किती लाचार आहे रे, किती गरीब आहे रे, गरीब आहे रे. शेतकरी संपावर जातो आणि माघारी येतो का? कारण माहिती पोरांनो, तुमच्यासाठी तुम्ही उपाशी राहू नये म्हणून. परंतु सैनिक तो पण घरीच आहे, तो पण खूप लाचार आहे रे, याचा अंत नका पाहू. जर सैनिक आणि शेतकरी एकत्र संपावर जात असतील ना तर विचार करा, आपण सगळे खूप मोठे होणार आहेत, सगळे करणार आहेत, सगळे खूप पैसे कमावणार आहेत, त्या पैसे कमावणार आहेत. मग माझी हात जोडून विनंती आहे, जर आयुष्यात काही करणं जमलं नाही ना तर एवढंच करा, आईवडिलांची सेवा करा, या देशाची सेवा करा आणि या देशाचं भविष्य बना. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.